नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शुक्रवारी श्याम झुलनोत्सवात भजने सादर करणार राष्ट्रीय भजनकार कनैय्या मित्तल. महानगरात गत 3 वर्षापासून आगळा वेगळा श्यामबाबांच्या भजने व दिव्य झाकीचा श्याम झुलनोत्सव साजरा करणाऱ्या महानगरातील आध्यात्मिक युवकांच्या श्याम के दिवाने या युवक समूहाच्या वतीने शुक्रवार दिनांक 18 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता मूर्तिजापूर रस्त्यावरील सिटी स्पोर्ट्स क्लबच्या प्रांगणात विराट श्याम झुलनोत्सव आयोजित करण्यात आला असून यात हम राम को लाए हैं हम राम को लाएंगे हे गीत राष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध करणारे राष्ट्रीय भजनकार श्यामभक्त हरियाणा येथील कन्हैया मित्तल यांची भव्य भजन संध्या व श्यामबाबांच्या दिव्य झाकीचा श्याम झुलनोत्सवाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती श्याम के दिवाने समूहाचे सेवाधारी अरुण शर्मा, सुमित शर्मा, कल्पेश खंडेलवाल यांनी दिली. गीतानगर परिसरातील रामदेव बाबा श्यामबाबा मंदिरात सोमवारी आयोजित पत्रकार परिषदेत या महोत्सवाची माहिती देण्यात आली. चंदीगड येथील राष्ट्रीय भजनकार कन्हैया मित्तल हे प्रथमच महानगरात येत असून देशभरात त्यांनी गायलेली श्यामबाबांची भजने व भक्तिगीते प्रसिद्ध असून त्यांच्या श्याम भजनाची झलक महानगरातील श्याम भक्तांना या महोत्सवात बघावयास मिळणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या श्याम झुलनोत्सवात कन्हैया मित्तल यांच्या समवेत उत्तर प्रदेश राज्यातील समस्तीपूर येथील राष्ट्रीय भजन गायिका रेशमी शर्मा या साथ संगत करणार आहेत. महोत्सवाचा प्रारंभ खाटू श्याम धाम राजस्थानच्या श्याम मंदिर ट्रस्टचे सेवक पुजारी मानवेंद्र सिंह चौहान, खाटूश्याम धामचे पुरुषोत्तम शर्मा, सालासर धाम राजस्थानच्या निज मंदिरचे पुजारी अभिषेक पुजारी आदींच्या उपस्थितीत होणार आहे. या उत्सवात खाटू नरेश यांची दिव्य झाकी दिव्य ज्योत साकार करण्यात येणार असून अप्रतिम रोषणाई व अद्भुत बाबांचा शृंगार राहणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. समूहाच्या वतीने याआधी पण अशा प्रकारचे झुलनोत्सव साजरे करण्यात आले असून प्रथम झुलनोत्सवात कोलकाता येथील राष्ट्रीय भजनकार प्रकाश मिश्रा, तुषार मिश्रा हे महानगरात येऊन त्यांनी श्यामबाबांच्या भजनांचा जागर केला होता. द्वितीय झुलनोत्सवात कोलकाता येथील राष्ट्रीय भजनकार संजय मित्तल यांनी महानगरात आपली उपस्थिती दर्शवित श्यामबाबांच्या भक्तिपूर्ण भजनांचा वर्षाव श्यामभक्तांवर केला होता. त्याचप्रमाणे रामनवमी उत्सवात स्थानिक गांधी चौकात रामदरबार स्थापित करून गर्दीचा उच्चांक प्रस्थापित केला होता. यंदाच्या झुलनोत्सवात राष्ट्रीय भजनकार कन्हैया मित्तल हे श्यामभक्तांच्या गर्दीचा उच्चांक निर्माण करतील अशी आशा यावेळी व्यक्त करण्यात आली. या विराट महोत्सवाची जय्यत तयारी समूहाच्या तरुणांनी केली असून श्यामभक्तांना भजने ऐकण्यासाठी बसण्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली असून या महोत्सवाचा समारोप महाप्रसादाने होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
महानगरातील महिला, पुरुष, युवक, युवती, श्याम भक्तांनी या तृतीय झुलनोत्सवात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले. संचालन ॲडव्होकेट सौरभ शर्मा यांनी व आभार अश्विन शर्मा यांनी मानले. या पत्रकार परिषदेत यावेळी श्याम के दिवाने समूहाचे बहुसंख्य सेवाधारी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.